वृद्ध कलावंतांचा पेन्शन सुरू करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. वृद्ध कलावंतांनी प्रलंबित मागण्या तत्काळ सोडवण्यासह पेन्शन सुरू करण्याची जोरदार मागणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून केली. वर्षानुवर्ष रंगभूमी, चित्रपट, लोककला आणि सांस्कृतिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या वृद्ध कलावंतांनी अखेर रस्त्यावर उतरून आपल्या हक्कासाठी धडक मोर्चा काढला. प्रलंबित मागण्या तत्काळ सोडवावा, कलावंतांना पेन्शन सुरू करा या मुख्य मागणीसाठी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेकडो वृद्ध कलावंतांनी मोर्चा काढला होता. या मोर्चेतून कलावंतांनी आपल्या मागणीकडे लक्ष वेधले गेले.
भारतीय कलावंत न्याय हक्क समितीच्या वतीने आज आम्ही वृद्ध कलावंत यांच्या मानधन योजना जी शासनाच्या वतीनं सुरू आहे, राजर्षी शाहू महाराज मानधन योजना, या मानधन योजनेच्या अंतर्गत प्रत्येक तालुक्यातून अनेक वृद्ध कलावंतांनी आपल्या प्रस्ताव ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही प्रकारांनी शासनाकडे दाखल केलेला आहे. पण निवड समितीने कुठल्याही प्रकारचे निकष व या त्याची स्क्रुटिनी न करता हे प्रस्ताव प्रलंबित ठेवलेले आहे. त्यामुळे गेल्या चार पाच वर्षापासून हे प्रस्ताव प्रलंबित असल्यामुळे हे वृद्ध कलावंत या मानधनापासून सातत्यानं वंचित राहत आहे. यांच्यावर उपासमारीची पाळी येत आहे आणि तरीही शासन अतिशय संवेदनहीनतेमुळे या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते आहे, असा आमचा आरोप आहे या प्रशासनावर. त्यांनी तात्काळ हे प्रस्ताव मंजूर करावे आणि या वृद्ध कलावंतांना न्याय द्यावा अशी मी मागणी या संघटनेच्या वतीनं या संघटनेचा यवतमाळ जिल्हा अध्यक्ष अविनाश बनसोड म्हणून करीत आहे. नमस्कार.